नमस्कार. भुसावळ येथील उपदेश फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद शाळा गोलाणी येथे गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, खाऊ आणि झाडे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश पी तायडे, गौतम जोहरे आणि संघपाल सांगव यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून पूजन केले. यावेळी शाळेच्या वतीने एका विद्यार्थ्याने मान्यवरांचे स्वागत केले. उपदेश फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक एम शिंदे यांनी सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सर्व महापुरुषांना मी अगोदर त्रिवार अभिवादन करतो. उपदेश फाउंडेशनच्या वतीने गेल्या दोन हजार आठपासून आम्ही हा उपक्रम राबवत आलेलो आहे. आजसुद्धा याच्या अगोदर आम्ही सात तारखेला म्हणजे सात डिसेंबर दोन हजार तेवीसला सुद्धा या ठिकाणी या शाळेमध्ये आम्ही मुलांना शैक्षणिक साहित्यामध्ये स्कूल बॅग आणि इतर साहित्य वाटप केलेलं आहे. तर पुन्हा आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मी संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि पुढील कार्यक्रम संस्था या पु यापुढेही असेच कार्यक्रम राबवत राहील अशी मी एक अपेक्षा करतो आणि एक ग्वाही देतो. तर मी या ठिकाणी आज श्यामकुमार वासनिक हे आमच्या संस्थेचे फार जवळचे सदस्य आहेत, तर हे जादूचा एक प्रयोग करणार आहेत. तर सर्वांनी शांततेत सहकार्य द्याल आणि या ठिकाणी आमच्या अपर्णा मॅडम, वाघमारे सर यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो.
त्यानंतर जादूगर श्यामकुमार वासनिक यांनी विद्यार्थ्यांना जादूचे प्रयोग करून दाखवले.
आणि ही घडी जी आहे, ही घडी आपण आणखी छोटी करायची आहे. कागदाची घडी आपण छोटी बनवलेली आहे, ठीक आहे. आता ही घडी जी आहे, कागदाची घडी माझ्या हातामध्ये आहे. आता मी काहीतरी जादू करतो बघा. जादू करतो म्हणजे काहीतरी मंत्र कर मंत्र हे करतो. वन टू थ्री आबरा की डोबरा गिली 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 छू. मी काही मंत्र म्हटलेला आहे. आता हा कागद जो आहे हा नोट बनणार आहे. पन्नासचा, शंभरचा, दोनशेचा, पाचशेचा, कितीचा बनवू?
पाचशे.
पाचशेचा. त्याच्यापेक्षा लहान नाही चालणार?
शंभर.
शंभरचा, त्याच्यापेक्षा मोठा नाही चालणार?
शंभर. सात.
बघ, कागदाचा नोट कसा बनतो. ह्या कागदाची घडी आहे. आता ही घडी ओपन करतो बघा, कागदाचा नोट कसा बनतो. आता ही जशी मी घडी ओपन करतो की नाही, तर घडी ओपन केल्यानंतर हा जो कागद आहे हे दोनशे रुपयाचा नोट बनतोय बघा. कागदाचा नोट बनवला की नाही? आता तुम्हाला शिकायचं आहे की नाही?
घे बेटा, कोण राहिला अजून?
हे ओढून आलं. जो मिला है खाना खाने के बाद खाएंगे. हाँ,
कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश पी तायडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले.
परंतु दोन हजार आठपासून उपदेशन फाउंडेशन हे कार्यक्रम राबवतो. तर दोन दिवसापूर्वी मला अशोक शिंदे साहेबांनी फोन केला आणि असा असा कार्यक्रम आहे, तर शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे. तर त्याच्या आधी मी सांगू इच्छितो की मी.
या कार्यक्रमास सुरेश गणवीर, गौतम जोहरे, उज्ज्वल पटेल, विक्रम सुखदाणे, संघपाल सांगव, समाधान गवई, अरुण वाघमारे, मनोहर पारधे, संदेश शिंदे, रवींद्र गायकवाड आणि शाळेच्या मुख्याध्यापिका अपर्णा पाटील व शिक्षक योगेश वाघमारे आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन अपर्णा पाटील यांनी मानले.
या प्रयत्नाला धरून तुम्ही पुढचा प्रयत्न केलाय. मागच्या वेळेस तर मी होतीच, पण यावेळेस मी आहे, पुढच्या वेळेस मी राहणार नाही, कारण माझं सेवानिवृत्ती होऊन जाईल. तर माझ्या सेवानिवृत्तीच्या आधी एवढा छान कार्यक्रम झाला, मला त्या कार्यक्रमाबद्दल आनंद आहे. आणि आम्हीच तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला, तुम्ही आम्हाला विचारलं होतं काय देऊ मुलांसाठी. मागच्या वेळेस दप्तरं दिले होते, यावेळेस दुसरं काहीतरी. पण खरं ते विचारलं तर योग्यच झालं, कारण विचारल्यामुळे काय होतं की समोरच्याला काय गरज आहे हे माहीत असतं. नाहीतर गरज नसताना एखादी वस्तू एकावर एक एकावर एक दिली की मग त्या मुलांना पण त्याची किंमतच राहत नाही आणि आम्हालाही असं वाटतं. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, वह्या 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 इतक्या वह्या दिल्या जातात की त्या नुसत्या वह्या, अरे पण नुसत्या वह्या दिल्या तर त्याच्यात त्यासोबत दुसरं पण काहीतरी लागतं ना. मग वह्या ऑलरेडी पालकांनी काही घेऊन दिलेल्या असतात. आता या ठिकाणी वह्या मी स्वतः वैयक्तिक दिलं, मागच्याही वर्षी दिलं, याही वर्षी दिलेलं आहे. म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही वह्या टाळून द्या, वह्यांच्या ऐवजी तुम्ही उजळणीचे पुस्तकं द्या, सचित्र बालमित्र, जे आमच्या सर्व मुलांना आवश्यक असतं. आणि म्हणून माझ्या सांगण्यानुसार त्यांनी ते ऐकलं आणि त्याप्रमाणे आणलं. मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे त्याबद्दल.